रेल्वे स्थानकांमध्ये प्रवाशाला लुटणारा एक आरोपी अटकेत, दोन आरोपी फरार. कल्याणच्या महात्मा फुले पोलीस स्टेशन परिसरात एका व्यक्तीला लुटणाऱ्या तीनपैकी एका आरोपीला पोलिसांनी अटक केली. अटक केलेल्या आरोपीचं नाव हर्षल कदम आहे. हर्षल हा सराईत गुन्हेगार आहे. भालचंद्र मुथरे हे गृहस्थ कोनगावहून KALYAN रेल्वे स्थानकात आले. त्यांना नाशिकला जायचं होतं. त्याआधी स्टेशन परिसरात मथुरे यांना तीन जणांनी पकडून मारहाण केली. हे तीन इसम त्यांच्याजवळील पैसे आणि मोबाईल घेऊन पसार झाले होते. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आले. दोन जणांचा शोध सुरू असल्याची माहिती महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी सांगितली.
दोन तारखेला पहाटे दोन अडीच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी भालचंद्र मथुरे हे नाशिकला जाण्यासाठी ट्रेन पकडण्यासाठी कोनगाववरून रिक्षा पकडली त्यांनी आणि महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत KALYAN स्टेशन परिसरात उतरले. तेथे तीन इसमांनी त्यांना घेराव घातला आणि त्यांना लाकडी दांड्याने मारहाण करून त्यांचा मोबाईल आणि त्यांच्या खिशातले तीन हजार आठशे रुपये जबरीने चोरून पळून गेले होते. सकाळी त्यांनी ज्या वेळेला पोलीस स्टेशनला तक्रार दिली त्यावेळेला तत्काळ आपण तिथे असलेले C C T V footage आणि इतर गोपनीय बातमीदारांच्या मार्फतीने माहिती घेऊन त्यातील एक आरोपी तात्काळ अटक केलेला आहे. त्याच्याकडून सदर गुन्ह्यात चोरीला गेलेला मोबाईल जप्त करण्यात आलेला असून इतर दोन आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत.